हॅलो मंडळी, welcome back to our channel. तुम्हा सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज आहे सॅटर्डे. मस्त दिवाळी संपलेली आहे. दिवाळी संपल्यानंतरचा पहिला विकेंड आणि दिवाळी संपले आहे, फराळ पण थोडा संपत आला आहे, because सकाळी नाश्त्यासोबत आम्ही तो फराळ खाऊन खाऊन संपवला आहे. <laughs> सो म्हटलं आज नाश्त्याला थोडासा वेगळा डिश ट्राय करूया, थोडे आपले टेस्ट बड्स थोडे अजून चांगले डेव्हलप होऊ दे. <laughs> सो त्याच्यामुळे आज आम्ही विचार करतो आहे की पारंपरिक आपला फराळ न करता किंवा पारंपरिक पोहे वगैरे न करता आज आम्ही करणार आहोत मस्त टोस्ट सँडविच, जे बनवणार आहे खुद्द माझा नवरा. सो माझ्या नवऱ्याला आज मी आचारी बनवून कामाला लावलेलं आहे. पण ह्याच्यामध्ये ट्विस्ट असं की त्याची सगळी तयारी मी त्याला करून दिलेली आहे. बटाट्याची भाजी मी त्याला करून दिलेली आहे सँडविचमध्ये लागणारी. सायली जी आहे त्याची बहीण, माझी नणंद, <laughs> तिने त्याला मस्त चटणी बनवून दिलेली आहे. पण सँडविच बनवण्याचं संपूर्ण श्रेय मात्र स्वप्नील घेणार आहे. ते कसं ते बघण्यासाठी आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमची आजची ही धमाल संपूर्ण बघा. तर मंडळी, तुम्हाला आता मी दाखवते इथे काय काय तयारी झालेली आहे. तर ही आहे बटाट्याची भाजी आणि त्याच्यासोबत ही आहे मस्त कोथिंबीर पुदिनाची चटणी. ह्याची डिटेल रेसिपी बघायची असेल तर आमच्या इंस्टाग्राम आणि यूट्यूब चॅनलवरती मी शॉर्ट्स अपलोड केलेले आहेत, तर ते जाऊन नक्की बघा. आणि आता हा इथे मस्त टोस्टर गरम होतो आहे. ह्याच्यामध्ये मस्त ना एकाच वेळेला चार सँडविच होतात.
ए, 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 ए.
आणि हा फिलिप्सचा टोस्टर आहे जो आम्हाला खूप वर्षाआधी दिवाळी गिफ्टमध्ये मिळाला होता. त्याच्यानंतर हे आहे खूप सारं बटर जे स्वप्नीलने घेतलेलं आहे. हे आहे ओरिगॅनो आणि चिली फ्लेक्स मिक्स आणि हे आहे दोन पॅकेट सँडविच. Because तुम्हाला माहितीच आहे आमच्याकडे नाश्ता नाही खात, आमच्याकडे नाश्ता म्हणून जेवतात. <laughs> सो अजून एक गोष्ट आहे, अजून एक गोष्ट अशी जी आहे हे कांदे आणि टमॅटो. तुम्हाला ह्याच्यामध्ये काही कमी वाटतंय का? मला तर वाटतंय. थांबा तुम्हाला दाखवते आता काय कमी आहे ते. कुठे गेला तो कमी काढणारा माणूस?
काय?
तुला मी काय सांगितलेलं आणि तू आता काय करतोयस?
अरे हो, माणूस विसरतो ना कधीतरी.
हां,
एक तर मला एवढं सकाळी सकाळी काम लावलंय, सगळं मी काढ काढून दिलं, फक्त भाजी केला नाही, बाकी सगळं काढायचं काम मी केलेलं आहे.
गुड, अशीच प्रगती करत राहा.
हा,
चीज क्यूब कुठे आहेत?
हे की नाही? ते बघ, हे बघ, हे बघ,
ए उंदीर मामा, हे आमच्या उंदराने सगळे चीज क्यूब घेतलेले आहेत.
ते फाडायच्या आधी घे ते चीज क्यूब त्याच्या हातातून.
ठीक आहे, चला तर मग आता आमची सगळी तयारी होते. तुम्हाला तर डायरेक्ट आम्ही रेसिपीज दाखवतो. जी बनवणार आहे दस्तर खुद्द स्वप्नील राजे.
मी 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 मी
माझ्या नवऱ्याला मी एक काम दिलेलं म्हणजे काकडी कापायचं. ह्याने काय केल्या, ह्या तुम्हाला ज्या काकड्या दिसत आहेत ना, या सालीसकट कापलेल्या आहेत. त्याची साल मी आता काढलेली आहे.
हे शाने, हा
हो, तू साल काढली नव्हतीस काकडीची.
मग काय झालं, ती नरम आहे ना, काय प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये?
पण मग काय झालं, काय कडू असलं तर टेस्ट नाही लागणार का कडू कडू काकडीची?
मी खाऊन बघितली आधी मी.
काय सालीसकट
हा बघ ती कुठे गेला ह्याच्यामध्ये ते त्याचे डोक्याकडचा भाग कापून ठेवलेला होता तो बघ.
तुम्ही टाकून दिला कचऱ्याच्या पिशवीमध्ये.
हा मग तो बघ, तो थोडा खाल्लेला आहे, तो खाल्लेला आहे, पण असं बघ ना बाहेरून दिसतोय का.
आता कचऱ्याच्या पिशवीचं खाऊ मी. असं तर खाल्लेलं आहे.
तर मित्रांनो सगळ्यात पहिलं आपल्याला लावायचं आहे जी मेन लागणारी गोष्ट आहे बटर. हा मी अमूलचं घेऊन आलो.
अमूलचा आणला?
हम्म हो अमूलचा आणला. आता अमूल काय खाणार? बोल नाही, बोल बोल बोल. हा
अमूलकडे खूप बटर आहेत.
हा असू दे.
झाले सकाळी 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 लेम जोक्स मारतोयस.
पोपट पोपट झालाय तो बघ, पोपट झालाय ते बघ. हा ही आपली धनिया पुदिन्याची चटणी.
हां, कोथिंबीर बोलायला काय प्रॉब्लेम आहे तुला?
हा हा कोथिंबीर आणि पुदिन्याला काय बोलतात? पुदिना पण हिंदी शब्द आहे. बोल. आणि फोन असं सरळ पकडायचा असतो, वाकडा नको पकडू.
सॉरी, कॅमेरामन नाही आहे.
हम्म तर हे झालंय आपलं. त्यानंतर आपली भाजी. ही भाजी ॲक्च्युली घरामध्ये चारच बटाटे होते, सो कमी झालेली आहे. मी हिला सांगितलं की बाबा भाजी कमी पडेल, ती बोलली आहे की मी मग व्हेजिटेबल सँडविच खाईन. ठीक आहे खा.
हम्म, मला आवडतं व्हेजिटेबल सँडविच.
हे हे झालं आहे आता आपलं. त्यानंतर ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया मस्तपैकी, थोडा कांदा, थोडा अजून टाकू का कांदा? नको.
नको कांदा सँडविच खायचं का आपल्याला?
हां काकडी मस्तपैकी.
बघा बघा बघा.
हां आणि हे मी चीज ग्रेट करून ठेवले होते, ते थोडेसे असे चवीपुरते त्याच्यावरती टाकतो.
मला अख्खा चीज क्यूब पाहिजे.
हो ठीक आहे, हे झालं. त्यानंतर हे मी चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो मिक्स करून ठेवले होते, म्हणजे एंड मोमेंटला असं काढायला नको आपल्याला, त्यामुळे हे थोडेसे असे प पसरवून घेऊया.
स्प्रिंकल करून घेतोय वरून. स्प्रिंकल
पसरवून बघा कसं वाटतं बघा,
नाही तेव्हा याला मराठी शब्द सुचतो. अरे एक नंबर, असंच खावंसं वाटतंय मला तर.
आहे ना. हा आपला रेडी झालेला आहे. ह्या ह्याच्यावरतीच ठेवतो याला.
आणि आता
पहिलावाला थोडी गडबड झालेली, आम्ही शूटच करायला विसरलो.
आम्ही नाही, ॲक्च्युली मी मी चुकून व्हिडिओच ऑन केला.
हां हां सो आम्हाला परत करावा लागला. सेकंड साईडला पण मी बटर लावून घेतो व्यवस्थित, टीप टॉप टकाटक. कसा?
टीप टॉप टकाटक.
हां, म्हणजे डन. आता आपला टोस्टर गरम करत ठेवूया.
किती वेळ लागेल रे गरम व्हायला टोस्टर?
ती त्याची जी ग्रीन लाईट आहे ना ती बंद झाली ना म्हणजे तो रेडी आहे.
हां, मग हा आपण आधीच चालू ठेवून ठेवला पाहिजे होता.
हो,
मग तुला मी बोललेली ना, हो मी तुला बोललेल ना मगाशी, स्वप्नील आपण टोस्टर ऑन करून ठेवूया.
पण मी एकटा माणूस कुठे कुठे बिचारा गरीब माणूस लक्ष देणार सगळीकडे. काय कधी
कधी म्हणजे काय, आता जरा दहा मिनटं आधी.
नाही नाही, ही खोटारडी आहे, एक नंबर खोटारडी आहे.
हो, हा माणूस एवढा खोटारडा आहे ना, एक नंबरचा खोटारडा. पुढच्या वेळेला ना मी मायक्रोफोन पण जो हे करणार आहे.
मायक्रोफोन कशाला?
तू जे बोलतोस ना त्याने तू दाखवायला, बघ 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 तू खोटं बोललेला आहेस, बघ बघ.
तर तुला रेकॉर्डर म्हणायचं आहे का?
काय बोलायचं होतं?
रेकॉर्डर म्हणायचं आहे का?
अच्छा ओके. <laughs> माझा टेक्निकल नॉलेज,
हम्म.
त्याचा टेक्निकल नॉलेज आहे ना, हे या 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 I T I T माणसं, I टीवाल्या माणसाकडे आहे. हा I T फील्डमधला माणूस आहे.
हमारे हमारे खंदो पे है.
हा
I T फील्डमधला नाही आहे, I T कंपनीमधला आहे. आमची फील्ड I टीची नाही आहे. बाबा गरम होशील तू आज का नाही?
ते पोटात भुका लागल्यात
हां, सगळे नाचतायत तिकडे.
नाही ते काय वाजलेत बघा जरा,
भूक लागली, भूक भूक लगी भूक लगी, खाना दो खाना दो, नाश्ता दो आहे बारा वाजता.
कधी होईल हा गरम. असं असं काही बटन नाही का डायरेक्ट असं हे ग्रीन बटन बंद?
नाही, तो दीड वर्षानंतर गरम होते तर त्याला वेळ लागतोय.
म्हणून मी बोललेली, म्हणून मी तुला बोलले लवकर लवकर ठेव तिथे गरम करायला.
हा ना,
अशा रीतीने खूप प्रयत्नानंतर हे टोस्टर गरम झालेलं आहे.
खूप प्रयत्नानंतर नाही, फक्त एका मिनिटाच्या नंतर तो गरम झालेला आहे व्यवस्थित.
बस, भूक लागलेली असते ना माणसाच्या, ते एक मिनटं पण खूप मोठा वाटतो.
हां, राहू दे, ह्याच्यात आपण व्यवस्थित ठेवूया आता आपल्या सँडविचेसला.
आपल्याकडे असे दोन होते ना का एकच होता हा?
दोन आहेत पण ते हे काय बोलतात ते,
एकामध्ये फक्त ग्रिल होतं ना ते.
नाही नाही, एक यूज दोघां दोन्ही पण सेम आहेत, पण एक यूज करायला काढलाय आणि एक कधी कधी कोणाचं लग्न आलं की त्याला गिफ्ट म्हणून द्यायला ठेवलेलं आहे. पण अजून हां,
टिपिकल टिपिकल इंडियन फॅमिली.
पण अजून असं लग्नच नाही आलं की ज्याला तो देता येईल.
सायलीच्या लग्न द्यावं लागलं वाटतं
सायलीच्या लग्नात ती मारेल तोच तो टोस्टर घेईल आणि डोक्यात टाकेल ती.
<laughs> स्टेजवरच.
हा, स्टेजवरच. माझ्या लग्नामध्ये टोस्टर दिले मला. आपलं असं वरून पण बटर थोडंसं थोडंसं लागतं तेवढं शेकायला पाहिजे का नाही वरून खालून व्यवस्थित.
किती बटर लावतोयस तू?
चुलीजवळचा कपडा कुठे आहे? इल्ला पॉ झालं, त्याची वाट लागली. चला आता ह्याला आपण बंद करूया व्यवस्थित.
आणि बटन चालू. बघूया आपली पहिली बॅच कशी होते.
एक मिनिट, तू बंद करून पण परत हे केलेलंस ते बटन बंद झालेलं तेव्हा.
काय? हा, मग ते बटन बंद करणार आणि मग उघडणार ना. शॉक लागला तर मला काय नाही, मी लगेच तुला पकडेन. <laughs>
बघितलं बघितलं कसा बोलतोय हा. सो the wait is over now.
तर बरोबर दीड दीड मिनिटाच्या अथक प्रयत्नानंतर आपलं सँडविच तयार झालेलं आहे. आणि इकडे किती माणसं आहेत माझ्या गोरख्यामध्ये बघा, हा एक शूट करणारा, हा एक शूट करणारा. म्हणजे शेफ किती कामाचा या घरातलं तुम्हाला कळालंच असेल. आणि ए ए ए ए दाखव दाखवली, थांब जरा.
बघा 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 बघा, दाखवा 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 दाखवा.
ते चिकटतात कधी कधी, त्याला असं काढावं लागतं. माझं नाव खराब करू नकोस तू. थांब जरा.
शेफ किती कामाचा आहे या घरातलं.
हाय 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 हाय.
दिसला दिसला.
ठीक आहे ना, तो हा असा पलटी झाला त्याच्यामध्ये. जरा कांदा असा लागलेला आहे तो, पण ठीक आहे ना, ठीक आहे. हे बघा,
जास्त कांदा टाकू नकोस.
हे बघा, हे बघा, नाव ठेवत होती ना मला, बघा चिकटतो कधी कधी बाबा, असं नसतं ते. हो, आता अख्खाच येणार आहे, पण जरा सांभाळून घ्यावं लागेल मला. थांब जरा,
घे घे, सांभाळून घे.
उगाच पडला बिडला तर आपल्याला नाव खराब करायला आवडत नाही. एखादा असा राहतो बाबा कांद्याचं हे पहिला देवाला.
पहिलं देवाला. मला नाही कर आपल्याला खायला.
हं? ते नंतर खा तुझ्या वेळेचं करपलेलं. आता मला आता बाबा सगळ्यांना भूक लागली आहे, आधी देऊ दे.
माझ्या वेळेला तू नाही कर बोलस तर.
टोमॅटो केचप
फ्रीजमध्ये तू आणलास ना काल?
मी
तू आणलास ना फ्रीज टोमॅटो केचप? तुला मी बोललेली आणायला.
कधी नाही,
हो, तरी मी मगाशी तुला मी बोललेली केचप आण, मी ब्लिंकिटवर नाही मागवत आहे.
तू मला काल मेसेज केले होते त्याच्यामध्ये टोमॅटो केचप नव्हता.
आणि असेल तर
अरे नंतर जे मेसेज केलेले त्याच्यामध्ये नव्हता Reshmi.
होता स्वप्नील.
आता राहू दे, थांब, हे ठेव, मम्मीला ते खायला तोपर्यंत एका ह्याला तू लाव, मी पटकन जाऊन केचप घेऊन येतो.
हां, चला, खूप वेळाच्या प्रतीक्षेनंतर अशा ताटामध्ये गरम गरम सँडविचेस आले आहेत. बघूया टेस्ट. फर्स्ट मी टोमॅटो सॉससोबत खाते. हम्म. एक नंबर, खूप मस्त आले.
तेच सांगतेस.
अप्रतिम. शब्द नाहीत माझ्याकडे नवऱ्याचं कौतुक करायला. नवऱ्याचं कौतुक करायला शब्द नाहीत माझ्याकडे.